हॅलो, नमस्कार. आणि नेहमी तुमच्यासाठी काहीतरी इन्स्पिरेशनल घेऊन येत असतो, प्रेमावरचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आता व्लॉग्स थोडे कमी झालेत, पण ते देखील इथून पुढे घेऊन येणार आहे. तर आज थोडे हटके आहे, म्हणजे आमची आई घरी तूप बनवायची त्या पद्धतीचं तूप मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मे बी तुम्ही सगळे त्याच प्रकारे बनवत असाल, तरी देखील एकदा माझी प्रोसेस कशी आहे ती बघून घ्या. म्हणजे थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये तूप कसं काढायचं हे बघणार आहोत.
सगळ्यात आधी आपण जी फ्रीजमध्ये एका भांड्यामध्ये शाई साठवलेली असते ते भांडं दोन तीन तास बाहेर काढून ठेवावं. का ठेवायचं असतं माहिती नाही, आई सांगायची तसं मीही सांगतोय. काही तास ते भांडं फ्रीजच्या बाहेर ठेवल्यानंतर मगच पुढच्या प्रोसेसला सुरुवात करावी. कपडे खराब व्हायला नकोत ही खबरदारी आधी घेतली.
आता आपण मागाशी जे फ्रीजमधून काढली ती शाई सगळी या ठिकाणी तुम्हाला दिसतीये.
आता ही शाई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घेऊयात. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
आता एक काम सोपं झालं आहे, ते म्हणजे पूर्वी हे सगळं एवढं ताक म्हणजे खूप अर्धा तास तासभर ते रवीनं घुटळायला लागायचं आणि मग ते लोणी यायचं. आता एक सोपी पद्धत झाली आहे, जास्त वेळ लागत नाही, तरी दोन चार वेळा लावून घ्यायला लागतं, म्हणजे सगळं लोणी वरती येतं. तर जेवढं लोणी आलं आहे तेवढं आपण आधी काढून घेऊयात आणि नंतर अजून एखाद वेळ फिरवायला लागलं तरी हरकत नाही. तुम्ही लोणी बघू शकताय, इथे छान लोणी जमा झालेला आहे.
आता हे जमा झालेलं लोणी एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात.
बघा, श्रीकृष्णाला देखील मोह पडेल एवढं चांगलं लोणी लोण्याचा गोळा निघलेला आहे.
मी हातानेच काढतो, कारण पळी वगैरे वापरली तर सगळं लोणी पळीला चिटकून बसतं.
आता काय राहिलं असेल वाट तसं वाटत नाही, तरी पण एकदा परत लावून घेऊ.
बऱ्यापैकी सर्व लोणी निघालं आहे, तरी अजून एकदा मिक्सरला फिरवून घेऊ. थोडं काही राहिलं असेल तर ते देखील निघून येईल.
अगदी किरकोळ निघालं लोणी परत.
आता आपली पुढची प्रोसेस चालू होते, ती म्हणजे आता ह्या लोण्याला गरम करणं आणि त्याच्यातनं तूप काढणं.
लोण्यामध्ये राहिलेलं पाणी पुन्हा एकदा काढून घेतलं. त्यानंतर लोणी असलेलं पातेलं इंडक्शनवरती ठेवून इंडक्शन सुरू केलं आणि अशा प्रकारे लोणी वितळण्याच्या मुख्य प्रोसेसला सुरुवात झाली.
तुम्ही बघू शकता किती वेळ हे उकळायला लागतं आणि बरेच थोडी तरी लेंदी प्रोसेस आहे तशी, पण आपण मिक्सरला करून घेतलं, त्यानंतर इकडे इंडक्शनवरती गरम करतोय, त्यामुळे थोडंसं प्रोसेस लवकर होते. पण ॲक्च्युली तूप बनवण्याची प्रोसेस खूप लेंदी आहे. इकडं तूप होण्याची प्रोसेस सुरू आहे. तर हे उरलेलं ताक आहे, त्याच्यामध्ये थोडी धने जिरे पूड, मिक्स हर्ब्स टाकले, मीठ टाकलं आणि टेस्टी करायचं असतं. काही लोकांना टेस्ट येत नाही आहे ताकाची. आधी वाटीतून बघूया काय प्रोसेस कशी आहे. टेस्ट अप्रतिम. मी सांगितलेला मसाला फक्त टाकत आहे, धने जिरे याचे पूड, मिक्स हर्ब्स थोडे आणि मीठ. ताक पेईपर्यंत इकडं तुपाचा छान वास सुटला, म्हणून जरा तुपाकडे लक्ष द्यावं म्हटलं. तर आता ऑलमोस्ट पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त तूप तयार झालेलं आहे, म्हणजे त्याची प्रोसेस तुम्ही बघू शकताय. मी थोडं इंडक्शन पॉज करून दाखवतो तुम्हाला. हे बघा किती छान. आणि हे शेवटी हे जे खाली राहतं ह्याचा आपण काय म्हणू त्याला, साखर घालून खाऊ म्हणून पण खाऊ शकतो. मस्त तूप झालेलं आहे, प्युअर तूप.
एकदम मस्त तूप तयार झालंय. चहाच्या गाळणीमधून ते गाळून घेतलं.
तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो म्हणजे ही भांडी धुणं आणि त्याचं ते जाणं. इकडे बघू शकता हालत काय आहे याची भांड्याची. या हे सगळं जाणं खूप मुश्किल असतं तसं. ठीक आहे, ओव्हरऑल तुम्ही बघितलंय ही एकूण तूप काढण्याची प्रोसेस खूप प्युअर असतं, कारण हल्ली जे बाजारात तूप मिळतं त्याच्यात तर मी वेगळं सांगायला नको की किती भेसळयुक्त वगैरे असतं. तर छान आहे, कमी खावं पण चांगलं खावं. आणि रोज सकाळी एक चमचा, संध्याकाळी एक चमचा इतकंच असेल, औषध म्हणून यूज केला तर ते मानवतं, नाहीतर मग इथून बाहेर येतं. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चांगल्या वाईट प्रतिक्रिया नक्की द्या. Thank you so much.